बीडच्या परळीत नगरपालिकेत कार्यालयात जाऊन कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली आहे आणि या बेदम मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सरपंच हत्या, परळी अपहरण, बीडमधील गोळीबार ही प्रकरणं ताजी असतानाच आणखीन एक गंभीर प्रकार बीडमधला समोर आलेला आहे. किरकोळ कारणावरून अधिकाऱ्याला ही मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कायद्याचा धाक बीडमध्ये आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. परळी नगरपालिकेत घरकुल विभाग पाहणाऱ्या गायकवाड नावाच्या कर्मचाऱ्याला ही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मी फोन लावला होता, मी बी लावला होता, माझा उचलला नाही त्यांनी फोन.
मारहाण करणाऱ्यांची नावं अद्याप समोर आलेली नाहीत. मात्र कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानं इथं दहशत निर्माण झाली आहे.
मला फोनला मी लावला तर उचलला नाही फोन, माहिती आहे का?
विष्णू बुर्गे आमचे प्रतिनिधी या प्रकरणाबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. विष्णू, नेमकं काय घडलं, का ही मारहाण करण्यात आली? विष्णू, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? काही तांत्रिक अडचणींमुळे विष्णू यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र बीडमध्ये पुन्हा एकदा मारहाणीचा प्रकार समोर आलेला आहे. एका कर्मचाऱ्याला ही मारहाण करण्यात आलेली आहे.
लावला होता, मी बी लावला होता, माझा उचलला नाही
परळी पालिकेत हा प्रकार घडलेला आहे. नेमक्या कोणत्या कारणामुळे ही मारहाण झाली याचे तपशील थोड्याच वेळात समोर येतील.
मला.
मात्र आधीच परळीमध्ये सरपंच हत्या प्रकरण गाजतंय, सोबतच अपहरण प्रकरणामुळे बीडमध्ये वातावरण तंग झालेलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा मारहाण करण्यात आलेली आहे आणि तीही परळी महापालिकेत कर्मचाऱ्याला. त्यामुळे कायद्याची दहशत इथे आहे की नाही, कायद्याचा धाक इथे आहे की नाही असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. आधीच बीडमधलं सरपंच हत्या प्रकरण अगदी विधिमंडळात देखील गाजलंय. त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू असताना बीडमध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही असे प्रश्न विचारले जात असताना पुन्हा एकदा असाच प्रकार समोर आलाय.